उत्तर सदर बाजार प्रकाश व बापूजी सोसायटी येथील श्रीकृष्ण तरुण मंडळ व लेझिम संघाच्या वतीने दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच जांबमुनी मोची समाजाचे अध्यक्ष देवेंद्र भंडारे यांच्या शुभ हस्ते व करप्पा जंगम यांच्या अध्यक्षतेखाली भाजपचे सरचिटणीस अनंत गोडलोलू यांच्या प्रमुख उपस्थितीत होते. या भागातील तीनशे नागरिकांना मोफत आरोग्य तपासणी करण्यात आले व त्यांना योग्य तो औषधोपचार देण्यात आले. या प्रसंगी संस्थापक अध्यक्ष हनुमंतू सायबोळू, मंडळाचे अध्यक्ष राहुल मैत्रे, कार्याध्यक्ष नामदेव आरगोळू, नरसिंग वल्लापोलू, बाबू गायकवाड, मोहन गायकवाड, गणेश काडे, अजय दिड्डी, हनुमंतू दिड्डी, नरसिंग गोपीरेड्डी, सायन्ना आरगोळू, अक्षय मैत्रे, श्याम वल्लापोलू, अंजन मैत्रे, अक्षय वल्लापोलू व जांबमुनी मोची समाजाचे वाबय्या मैत्रे, सिद्धराम मैत्रे अक्की, श्रीनिवास मैत्रे आदी उपस्थित होते. या प्रसंगी आभार नामदेव आरगोळू यांनी मानले.